एकदा जेवायला बसला की पंचावन्न मिनिटात जेवण आटकायच लगेच परवा मला फोन सर आमचं जेवण तो पंधरा मिनिटात होत मी तुम्हाला पंचावन्न मिनटं जेवा असं सांगितलेलं नाही मी तुम्हाला सांगितलं पंचावन्न मिनिटं जास्तीत जास्त वेळ काही पंचावन्न मिनिट पुढे गेला तर इन्सुलिन परत पडणार आपल्याला इन्सुलिन एकदाच तयार करायचं होतं म्हणून पंचावन्न मिनिट तर वेळ दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका सन्नाटा सन्नाटाची <laughs> या व्याख्याना सगळ्यात भयंकर वाक्य कुठलं असेल तर हे पण काही येणार नाही तो तुमचं ओन करा करा कमी करायचं डायबेटीस जेवताना शक्यतो गोड कमी खा किंवा टाळ डायबेटीजच्या लोकांनी तर खाऊच नका पण इतरांनी सुद्धा जेवढं गोड कमी खाल जेवढी साखर मध कमी खाल तेवढं तुमच्या तब्येतीसाठी चांगले लक्षात ठेवा साखरेचा खाणा त्याला देव देणार अशी म्हण आहे त्याच्यापुढे डायबिटीस असेल <laughs> त्यांना मॉडर्न सायंटिस्ट असं म्हणायला लागले की शुगर अँड इन्सुलिन आर रिस्पॉन्सिबल फॉर डायबेटीस आणि रॉबर्ट लस्टी नावाचा सा सायंटिस्ट आहे तो शुगर इंडस्ट्रीशी भांडतोय गेले पंचवीस वर्ष त्याचं असं म्हणणं आहे की शुगर इज ॲडिक्टिव साखरेचं लसन लागतो तुमच्यावरती बऱ्याच लोकांना असेल पन्नास पंचावन्न माणूस सांगतो की मला काहीतरी गोड खाण्याचे होत नाही जेवण झाल्यानंतर मी गुळाचा खडा तरी खातो काही नसेल हे अडिक्शन आहे तर तो असं म्हणतो की जसं तुम्ही दारू आणि सिगरेट विकायला मनाई केलेली अठरा वर्षांमध्ये मुलांना तसं साखर विकायला मनाई करा असं रॉबर्ट लष्करी म्हणतो आणि आपण तर घराघरातच त्यांना चॉकलेट आणि याचा बढिमान करत असतो तर गोड कमी खा किंवा बंद राहा जेवणातली प्रोटीन्स वाढ जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांना प्रॉब्लेम नाही चिकन मटन फिश सगळ्यामध्ये प्रोटीन आहे त्यांचा अडचण नाही जे व्हेजिटेरियन आहेत लोक त्यांनी प्रोटीन कशा वाढवायचे तर पोळी भात थोडं कमी करा त्याच्या की मोड आलेलं कडधान्य का सोयाबीन खा शेंगदाणे खा चीज खा पनीर खा म्हणजे खूप अतिरेकी काही करू नका काही लोक मग पोळीच बंद करतो भातच बंद करतो कधी किती दिवस करशील दोन महिने तीन महिने उपयोग नाही तर तीन पोळ्या ना एक पोळी कमी करा अर्धी वाटी मोडायला कडधान्य प्रोटीन वाढवा कार्बोहायड्रेट कमी करा हे प्रिन्सिपल काय काय सांगितलं कडक भूकेला दोन वेळा ओढा त्या दोन गुणात जेवा पंधरा मिनिटं व्हेरिएशन आहे एकदा जेवायला बसला की पंचावन्न मिनिटात जेवण संपवा गोड जेवढं कमी घ्या तेवढंच सांगा जेवणातले प्रोटीन्स वाढवा हे हा डायट प्लॅन आहे आणि जेवणा दोन जेवणाच्या मध्ये काही खाऊ नका खूप लोकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण झालेला <laughs> पण तो आनंद साजरा करायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिले उत्तर मार्ग म्हणजे आधी मध्ये काही खाऊ नका आपलं ध्येय असं असायला पाहिजे की दोन वेळा जेवणे आणि मध्ये पाणी पिणे हे आपलं ध्येय असायला पाहिजे पण काही पदार्थ तुम्हाला अलाव केले का अलाव केले कारण हे पदार्थ खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण होत नाही असं आम्हाला आमच्या प्रयोगांमध्ये सिद्ध झाले हे करण्यासाठी मी स्वतः अठरा पदार्थ खाल्ले चोपन्न वेळा रक्त दिलं चाळीस हजार रुपये खर्च केले तेव्हा हे ज्ञान मिळालं त्यामुळे मला आता विचारायचं नाही की सर कोरफोड चालेल का गुटखा चालेल का अमूल चालेल का त्यासाठी तुम्हाला काय करायचं तर इन्सुलिन निर्माण होत नाही म्हणून पदार्थ अलो केले याच्यामध्ये आहे पाणी घरी बनवलेलं पातळ तार अमूल मस्ती नाही नाही विकतच असतात दोन चमचे दही घ्यायचे त्यामध्ये ग्लास भर तार ग्रीन टी ब्लॅक टी चालेल तुम्हाला आवडत असेल तर पंचवीस टक्के दूध पंच्याहत्तर टक्के पाण्याचा पातळ चहा कशातच साखर नाही शुगर फ्री नाही शुगर सबस्टिट्यूट मुळे पण इन्शुलिन निर्माण होतं म्हणून ते चालत नाही नारळ पाणी चालेल मलई खाऊ नका नाही तर लग्न आपल्याला भार असतं की तीस रुपयाचं नारळ आणलं मलई वाया कशाला घालवायची वाया घालवू नका जेवताना खा वाटीत करून ठेवा हा खाऊ नका म्हणत नाही पण जेवताना खा टोमॅटोच्या दोन फोडी जास्तीत जास्त एक टोमॅटो दिवसभरात खाऊ शकतो एवढे पदार्थ तुम्हाला आलोड आहे ज्यांना वजन कमी करायचे का सगळ्या लोकांसाठी पण समजा तुम्हाला एखादा पदार्थ असा आहे की जो मी सांगितला नाही की कोरफड रस चालतो का तृणामकूर रस चालतो का कारण लोक आजकाल खेळायला कमी जातात आणि रस जास्त करायला जातात निदान चार पाच तरी स्टॉल असतात वेगळा रस दुधीमुळ रस अमुक रस तमूक रस तुम्हाला कुठलाही रस जर तुम्हाला टेस्ट करून पाहायचं असेल त्यांनी इन्शुलीन तयार होतो केली आम्ही नाही बघणार आम्ही सुपर काय करायचं मला कोरफड रस बघायचा आणि तुम्ही एक ग्लास असा काय तो कोरफडचा रस ज्यूस घेऊन द्यायचा लॅब मध्ये तुम्ही आठ वाजता लॅब की पहिले ब्लड द्यायचा मग तो रस प्यायचा मग आठ मधून दहा मिनिटांनी परत द्यायचा तीन वेळा ब्लड द्यायचा आणि त्याला सांगायचं मला इन्शुरन्स लेवल काढून दे तिने सांगतो शुगर नको हे सांगायचं कारण बराच वेळा लॅब टेक्निशियनला कळतच नाही इन्शुलिन हे काय असतं म्हणतो साठ ती एकशे एक ऐंशी रुपयात तीन शुभर करून देईल ते नको आपल्याला इन्सुलिन पाहिजे आणि इन्सुलिनला सामान्यपणे पाचशे साडेपाचशे खर्च येतो एका सॅम्पलला आता अपोर डायग्नोस्टिक मदत करतात ते अडीच तीनशे करतात एक सॅम्पल मग ते तीन तुम्ही सॅम्पल दिल्यानंतर समजा तुमचे रिपोर्ट असे आले की पहिलं सॅम्पल आठ वाजता इन्शुलिन बारा होतं आठ वाजून दहा महिन्याने अकरा झाला आणि नऊ वाजता सातवा याचा अर्थ काय झाला की तुम्ही जे खाल्लं त्याच्यामुळे इन्शुलिन तयार झालं नाही मग ते पदार्थ तुम्ही घेऊ शकता पण समजा असं झालं की पहिल्यांदा बारा होतं आणि दहा मिनिटांनी तेरा झालं आणि मग सोळा झाला तर तुम्हाला तो पदार्थ घेता येणार नाही समजा बारा होत मग तेरा झालं आणि तुम्हाला दहा झालं तरी घेता येणार किंवा बारा होतं बारा आणि पंधरा झालं तरीही घेता येणार म्हणजे पहिला सॅम्पल पण दुसरा सॅम्पल केव्हाही जरी ते वाढलं तरी तुम्हाला पदार्थ घेता येणार नाही हे कशाला सांगेन तुम्हाला मी की तुमच्या डोक्यांचे काही प्रश्न असतील की हे चालेल का ते चालेल का ते मला विचारायचं नाही प्रयोगशाळ्यात जायचं आणि स्वतः बघायचं तुम्हाला घेण्या असेल तर घ्या नसेल घ्यायचं तुम्हाला परवानगी हा डायटल करताना काय काय अडचणी येऊ शकतात पहिली अडचण साखरेचा चहा सकाळचा कसा सोडून नवरा बायको सोडायला तयार बायको नवरा सोडायला तयार पण साखरेचा चहा तुम्हाला लोक तयार पण तुम्हाला एक मी अनुभवाचा अनुभवाचे बोल सांगतो की मी सांगतो शुगर ऍडिक्टिव्ह आहे तुम्ही फक्त आठ दिवस एखादं व्रत म्हणून बिनसाखरेचा चहा प्या नवव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही हे मी तुम्हाला त्यामुळे हा प्रश्न फक्त आठ दिवसाचा आहे चक्कर येईल का आम्ही तो, तो दिवसभर काम करतो स्वतः घरात उभे असतो दिवसभर हे करतो ते करतो कुठे म्हणजे मी ऑफिसमध्ये दिवसभर काम करतो लक्षात घ्या की पासष्ट किलोच्या माणसामध्ये तेरा किलो चरबी आहे तेरा किलो चरबी म्हणजे एक लाख वीस हजार कॅलरीज म्हणजे तुम्ही साठ दिवस काहीही न नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपर मिळून जायला तयार <laughs> त्याच्यामुळे काही सरकार सायकोलॉजी लक्षात ठेवा पाणी भरपूर प्या काही होत सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात लगेच कोणती म्हणत ब्रेकफास्ट की किंग आणि लंचला की क्वीन वगैरे हे नाही का म्हणे आपली म्हण असे मी म्हणणार आहे म्हणून इंग्रजीमध्ये आपली कुठे असतात ती आपल्या देशामध्ये जेवण हीच कल्पना होते ब्रेकफास्टला संस्कृतमध्ये पर्यायी शब्द नाही पण आम्ही तुम्हाला काही स्किप करायला सांगितलेलं नाही आम्ही तुम्हाला काय सांगितले की जेव्हा तुम्हाला दोन वेळा भूक लागते त्या दोन वेळा जेव्हा तुम्हाला सकाळी आठला भूक लागते आठला जेवून घ्या आमच्यासाठी ब्रेकफास्ट लंच डिनर अशी नावं नाही आमच्यासाठी पहिलं जेवण आणि दुसरं जेवण असत त्यामुळे तुम्हाला काही स्किप तुम्हाला भूक लागली नाही आणि तुम्ही खाल्लं तर अपचन होणार आहे आणि भूक लागली नाही खाल्लं तर ऍसिडिटी होणार आम्ही तुम्हाला नैसर्गिक मार्ग सांगितलेला आहे की जेव्हा तुम्हाला भूक लागते त्या दोन वेळ स्नायू झळतील का स्नायू म्हणजे काय प्रोटीन आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही एक किलो प्रोटीन्स खर्च करू शकता त्यानंतर म्हणून बरोबर मग प्रोटीन खूप प्रेशियस आहे म्हणून ऊर्जेसाठी प्रोटीनचा वापर शरीर कधीही करत नाही पहिला प्रेफरन्स ग्लुकोज कारण ते साठवता येत नाही दुसरा प्रेफरन्स फॅटी आहे आणि जर तुम्हाला आम्ही दहा दिवस उपाशी ठेवलं काही खायला दिलं नाही तर तुमच्या प्रोटीनला म्हणजे मसत नाटला नाही त्यामुळे या डायट प्लॅनने जेव्हा तुम्ही दोनदा व्यवस्थित ठेवता कधीही तुमचे मसल घडणार नाही ऍसिडिटी होईल का काही प्रमाणात ऍसिडिटी आहे त्याचं काय तुमची ऍसिडिटी या डायट पॅन मुळे जाईल हे तुम्हाला सांगतो कारण ऍसिड सिक्रिशन आणि इन्सुलिन सिक्रिशन याची सुरुवात सारखीच आहे म्हणजे कसं तुम्ही सुद्धा दोन दिसले खाल्ले तर तुमचं ऍसिड सिक्रिशनचं पण एक माप आहे सुरुवातीचं ते समजा एक एम एल ऍसिड पडलं मग काय झालं दोन दिसले लागलं अब्रायम मग उरलेलं अब्रायम काय करणार ते तुम्हाला ऍसिडिटी करतात पण जेव्हा तुम्ही जेवता व्यवस्थित तेव्हा काय होतं की शरीराला ऍडजस्ट करायला वेळ मिळतो की आता अजून किती ऍसिड तयार करणं आवश्यक आहे आणि मग ते सगळं ऍसिड संपून जातं त्यामुळे तुम्ही जेव्हा दोन वेळा डोसे जेवता तेव्हा तुमची चालायला वेळ नाही आम्ही इतकी कामत असतो लक्षात घ्या तुमच्याकडे आयुष्यातला वेळ हा मर्यादित आहे एक तर तुम्ही वर्तमानातून घ्या नाहीतर तुम्हाला भविष्यामध्ये आयसीयू मध्ये आठ दिवस ऍडमिट राहावं लागेल त्यामुळे चालायला वेळ नाही असं कोणी म्हणू शकत गोळ्या घ्यायच्या असतात ज्या लोकांना हायपोथायरॉटिझम आहे त्यांना गोळे सांगितले की उपाशी कुठे घ्या सकाळी घ्या काही प्रॉब्लेम नाही डायट प्लॅनची काय अडचण नाही काही लोकांना ब्लड प्रेशर आहे काही अनेक आजार असते सामान्यपणे गोळ्यात दिवसातून दोन वेळा असतात किंवा एक वेळा असतात दोन वेळा तुम्ही जेवतात दोन वेळा गोळ्या घ्या काही प्रॉब्लेम होमिओपॅथीच्या गोळ्या कधी कधी त्या चार चार पाच पाच वेळा सांगतात त्यांना तुम्ही सांगा की आम्हाला दोनदा ऍडजस्ट करून द्या त्या पंचावन्न मिनिटाला वेळ द्यात तुम्ही त्या गोळ्यात घेऊ शकता त्यामुळे गोळ्या घ्यायची काही अडचण नाही आणि समजा तुम्ही गंभीर आजारी पडला आणि तुम्हाला अँटीबायोटिक चार वेळा घ्यायला ठीक आहे तीन दिवस डायट प्लॅन नका करू गोळ्या काय बरं व्हायन डायट प्लॅन करा डायट प्लॅन आपल्यासाठी आहे आपण डायट प्लॅनसाठी नाही याय लक्ष त्यामुळे गोळ्या घ्यायची कुठली अडचण येत नाही फळ कधी खाऊ दूध कधी घेऊ तुम्हाला फळांचा पार गोतो असतो म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्हाला पंचावन्न मिनिटांचा वेळ त्या पंचावन्न मिनिटांमध्ये खाण्याचा सिक्वेन्स काय असावा पदार्थ कसे खावे हे तुम्हाला सांग जेवणाची सुरुवात फळ किंवा ड्रायफ्रूट किंवा स्वीट डिशनी करावी तुम्ही गोडके खाणार असाल किंवा फळ खाणार असाल किंवा सुका त्याने सुरुवात करा त्याच्यानंतर तुम्ही सॅलड खा काकडी गाजर टोमॅटो जे काय असेल त्याच्यानंतर तुम्ही मोड आलेलं कडधान्य किंवा बॉइल व्हेज नॉनव्हेज प्रमाणे त्याच्यानंतर तुम्ही पोळी भाजी भात खा आणि त्याच्यानंतर तुम्ही दूध पिऊ शकता ते सगळे पदार्थ झाले रोज सगळे पदार्थ खाण्याची आवश्यकता नाही तर उद्यापासून बोलण्याची खरेदी सुरू <laughs> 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 मी तुम्हाला असं सांगितलं की तुम्ही समजा फळ काढणार नसाल तर सॅलेंड सुरुवात करा समजा एकदा मी फळ नाही सॅलेंड पड नाही तर मग मोडल या करता सुरू करा हा सिक्वेन्स तुम्हाला सांगेल म्हणजे तुम्हाला ही अडचणी करू की फळ करी कामा दूध करी जे तुम्ही या सिक्वेन्स मध्ये बसवा आणि काही प्रॉब्लेम नाही तर सगळ्या प्रश्नांची उत्तर जवळपासून मी दिली